कॉम नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट डॉट e कॉम शांतीलाल सुरतवाला पुणे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची जागा आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी दिनानाथ मंगेशकर ट्रस्टला दिली दीनानाथ मंगेशकर ट्रस्टनी दी ही जागा आर एसशी संबंधित असलेल्या लोकांना बहाल केली मला कायदा माहिती आहे बरं का महाराष्ट्र सरकारने दिलेली जागा दुसऱ्याला देण्याचा कुठलाही अधिकार कुठल्या माणसाला नाही आहे उद्घाटनाला नरेंद्र मोदींना बोलवलं तक्रार असायचं कारण नाही आहे पण ह्या जागेत चाललेले गैरव्यवहार लोकांना कळले पाहिजे माझं ऑपरेशन त्या ठिकाणी झालं आहे मी केमोच्या आठ आठ थेरपी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत मी पुण्याचा महापौर असतानासुद्धा अत्यंत आनंदाने सकाळी पाच वाजता जाऊन तिथं रांगेत उभा राहायचो रूम मिळवण्यासाठी अख्ख्या जगात एकच हॉस्पिटल असं आहे की ज्या ठिकाणी दोन दिवस चार दिवस आधी रूम बुक करत नाहीत तिथं भिकाऱ्यासारखं लाईनीत उभं राहावं लागतं सकाळी पाच साडेपाच वाजता खेडे गावातला शेतकरी पोरा बाळांसकट भिकाऱ्यासारखा तिथे येऊन बसलेला असतो डॉक्टर ते जे पैसे घेतो बाकीचे सगळे पैसे मॅनेजमेंटकडनं वसूल केले जातात स्टाफ चांगला आहे नर्स चांगले डॉक्टर चांगले, चांगले पण मॅनेजमेंटनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला संपूर्ण व्यापारीकरण करून ठेवून दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्यामध्ये थोडी जरी हिंमत असेल तर आर एस एसशी संबंधित असलेल्या एका संचालकाला अटक करून दाखवा पाच लाख रुपये ससुर हॉस्पिटलला आमच्या मित्रांच्याकडनं गोळा करून मी देणगी देईल करणार नाही बरं का हे बोल बच्चन आहेत हिंदूंनी हिंदूला मारलेले हे सगळे हिंदू हिंदुत्ववादी आहेत ज्या बिचाऱ्या आमच्या माऊलीचं निधन झालं तीसुद्धा हिंदू आहे म्हणजे हिंदूंनी हिंदूला मारायचं आणि औरंगजेबचा विषय चर्चेला आणायचा असलं राजकारण हाणून पाडायचं असेल हीच वेळ आहे मुख्यमंत्र्यांना एक महिना संधी द्या अटक नाही केली तर घरी बसवा